विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतले ते मी तुमच्याकडून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला ह्या अनंत आहे. स्वामी महाराज अनंत आहे, कणा कणा स्वामी महाराज आहे. फक्त आपला विश्वास तिथं असला पाहिजे. आपण कुठेही असो पण आपल्या स्मरणात जर स्वामी समर्थ असले तर ते आपल्या जवळ येऊन उभे राहत असतात. बडोद्याचे वामन बुवा ज्यांनी गुरुलीलामृत लिहिलं त्यांनी ठरवलं बडोद्याहून अक्कलकोटला जाताना आपण थोडी यात्रा करावी, तीर्थक्षेत्र जावं आणि नंतर स्वामींचं दर्शन घ्यावं. म्हणून ते गिरनार पर्वतावर गेले, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. तिथून ते सोमनाथाच्या दर्शनाला आले. तिथून द्वारकाधीशाचं दर्शन करून ते पुन्हा बडोद्यात आले. बडोद्याला आल्यावर ते जे तीर्थक्षेत्र करत होते तिथून स्वामींसाठी प्रत्येक वस्तू त्यांनी घेतलेली होती. महाराजांसाठी गोपी चंदन घेतलं होतं. महाराजांना चंदन फार आवडायचं, तर महाराजांसाठी गोपी चंदन घेतलं आणि बत्ताशासारखे लॉकेट घेतले ते स्वामींसाठी. मनामध्ये कल्पना त्यांनी केल्या होत्या, मी हे सर्व स्वामींना दे, अक्कलकोटला गेल्यावर स्वामींना भेटेल आणि माझ्या ब्रह्मांड नायकाचा मी चेहरा बघेल, असा कल्पना मनामध्ये करत होते. आणि माणूस एकदा कल्पना करायला लागला ना, त्या कल्पनांना कधीच विषय थांबत नाही माणूस त्या कल्पनांमध्ये. कारण माणसाचा स्वभाव असा असतो, माणसाला संकट फार कमी असतं, पण तो जर कधी एखाद्या गोष्टीची कल्पना करायला लागला, विचार करायला लागला, तो त्या संकटांपेक्षा दुखी त्या कल्पना करून होत असतात त्याला. तो मनामध्ये इतका विचार करतो का शेवटच्या टोकापर्यंत कधी कधी निघून जातो. असे त्याचे विचार होतात, ती म्हणजे कल्पना.
म्हणून कल्पना करताना कधी अशी करावी का ती भगवंताच्या चरणाची करावी. म्हणजे आपल्या मनामध्ये जे विचार येतात ते भगवंताच्या चरणी गेले पाहिजे. नाही तर आपल्या मनामध्ये जर विचार दुसरे आले तर आपली कल्पना करता करता आपले विचार वाईट होत असतात. म्हणून स्वामींच्या चरणी असताना कल्पना ही चांगली करावी, स्वामींच्या विचारांची करावी. वामनबुवांचा विचार चाललेला होता, मनामध्ये कल्पना करत होते, अनेक कल्पना केल्या होत्या आणि विचार केलेले होते. वस्तू घेऊन ते अक्कलकोटला रवाना झाले. स्वामी महाराज बसलेले होते. वामनबुवा स्वामींसमोर आले आणि गोपीचंदन काढले आणि स्वामींच्या मस्तकाला लावू लागले. महाराज जेव्हा एखाद्या गुरुला आपला भक्त भेटतो आणि भक्ताचा जो आनंद पाहिला आणि त्याची ओढ पाहिली तर त्याचा सर्वात जास्त आनंद हा गुरुला होत असतो. स्वामींना आनंद झालेला होता आणि वामनबुवा स्वामींच्या कपाळी मस्तकी गोपी चंदन लावत होते. स्वामी हसत होते. वामनबुवांनी चंदन लावलं आणि उभे राहिले. महाराज तडकड बोलले, अरे वामन्या, आमचे बत्ताशाचे लॉकेट कुठे? वामनबुवा दचकले आणि दचकल्यावर आपल्या पिशवीमध्ये बघू लागले, स्वामींसाठी लॉकेट आणले ते कुठे, ते विसर पडला. मग त्यांना आठवलं, आपण विचाराच्या भोवऱ्यात एवढं निघून गेलो होतो, जे स्वामींना लॉकेट आणलेले होते, जे बत्ताशासारखे होते, ते आपण स्वामींपर्यंत आणू शकलो नाही. त्याचं दुःख त्यांना झालं. स्वामीकडे हात जोडू लागले. मग स्वामी महाराज बोलू लागले, अरे बघतोस काय मग, पहिले कुत्र्यांना भाकरी टाक, म्हणजे तुझं लॉकेट आम्हाला मिळालं. वामनबुवा बघू बघू लागले, महाराज असं का बोलताय, कुत्र्यांना भाकरी टाक? अर्थ उलगडत नव्हता. मग स्वामींनी, स्वामी भक्त उभे होते त्यांच्याकडे बोट दाखवलं. वामनबुवांनी सर्व स्वामी भक्तांकडे पाहिलं, स्वामींचा अर्थ त्यांच्या मनामध्ये उद्भवला आणि ते त्या स्वामी भक्तांकडे बघू लागले, त्यांना सांगू लागले, स्वामी म्हणतात ते कुत्र्यांना भाकरी टाक, म्हणजे आपल्याला माधुकरी मागायची अक्कलकोटमध्ये. वामनबुवा पूर्ण अक्कलकोटमध्ये माधुकरी मागू लागले, भिक्षा मागू लागले. त्यांच्याबरोबर एक जण दोन जण असे येते तर अडीचशे स्वामी भक्त वामन बुवांबरोबर होते. सर्व भिक्षा मागितली, स्वामींसमोर आणून ठेवली. स्वामींना आनंद झालेला होता. स्वामी महाराज आपलं भजन म्हणत होते, हे शिवशंकर भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. महाराजांचं आपलं भजन चाललेलं होतं. सुंदराबाई तेवढ्या स्वामींसाठी ताट वाढून आणलं आणि स्वामींना आग्रह करू लागले, सुंदराबाईने स्वामींपुढे ताट ठेवलं आणि स्वामींना म्हणते, खावा की स्वामी, दोन घास आता खाऊन घ्या, वामनबुवा इथंच राहणार आहे, त्याची काळजी नसावी. ही सुंदराबाई स्वामींना सांगत होते. आणि सुंदराबाई स्वामींच्या मुखामध्ये घास भरत होती. वामनबुवा हात जोडून उभे होते आणि वामनबुवांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला, माझ्या हातून की स्वामींनी दोन घास खावे. आणि स्वामी महाराज एवढंच बोलले, अरे वामन्या, विजयादशमीच्या दिवशी तुझ्या हातून आम्ही घास भरू, त्या दिवशी पुरणपोळीचा बेत कर, आम्ही खाऊ तुझ्या हातून. वामनबुवांना आनंद झाला, पण मनामध्ये विचार येऊ लागला की आता दसऱ्यापर्यंत स्वामींच्या चरणी राहावं लागणार आहे, हा आनंदाचा क्षण आहे. तर तेवढ्या वेळात आपण गाणगापूरला जाऊन यावं. त्यांनी आपल्या मनातला भाव सुंदराबाईला सांगितला. सुंदराबाईला सांगितलं, सुंदराबाई आता मी इथं दोन तीन महिने थांबतोय, तर गाणगापूरला जाऊन यावं असं मनामध्ये इच्छा होती. अहो का जाता, स्वामींची सेवा करा, कशाला गाणगापूरला जातात? गाणगापूरचं दर्शन हे स्वामींच्या चरणीच होईल. आणि हे शब्द स्वामींनी ऐकले. स्वामी महाराज तिथून बोलू लागले, अरे वामन्या, गाणगापूर जातोस, चिखलात पडशील, पाण्यामध्ये डुबेल. आणि स्वामी महाराज जोर जोरात हसू लागले. वामन बुवांना आता अर्थ कळून चुकले होता, स्वामींचा नकार आहे. आणि वामन बुवा स्वामींची नजर चुकून पळाले आणि गाणगापूरला आले. कधी कधी आपल्या मनामध्ये गोष्ट येत असते, आपल्याला देव कधी कधी दृष्टांत देत असतात. जेव्हा दृष्टांत देत असताना आपल्या मनामध्ये भाव असतो की ही गोष्ट चांगली, पण आपलं मन त्या गोष्टीला नकार करत असतं, दृष्टांत भेटलेला असताना सुद्धा. जसं दुर्योधनाचं झालेलं होतं, दुर्योधनाचा आणि कृष्णाचा एक संवाद झालेला होता. तेव्हा दुर्योधन कृष्णाला म्हणतोय, कान्हा मला माहित आहे मी माझ्या भावांसोबत वाईट वागतोय, मी वाईट करतोय मला माहित आहे, पण हे मला माहित असून सुद्धा मी चांगलं वागू शकत नाही. त्याचं कारण होतं हा दुर्योधनाची संगत बरोबर नसतो. जशी संगत तशी पंगत, सर्व संगतीवर गुण असतात. म्हणून आपली संगत कशी असावी हे आपल्यावर अवलंबून असलं पाहिजे. आपली संगत जर चांगली असली तर आपले विचार सुद्धा हे चांगले शुद्ध असतात. आणि हा दुर्योधन एकांतमध्ये कायम वेळ घालवत असते आणि जी लोक एकांतमध्ये वेळ घालवतात, मनामधलं कोणाला कधी सांगती नाही, त्यांचे विचार तेवढ्या पुरताच असतात, त्यांना पुढचा मार्ग हा कधीच सापडत नसतो. म्हणून विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. मन मोकळं करण्यासाठी कोणी असलं पाहिजे. जर आयुष्यात आपण भरपूर पैसा कमवला, भरपूर आपल्याकडे असलं, जर आपल्याकडे जर मन मोकळं करणारी माणसं नसलं तर आपल्यासारखा भिकारी कोणीच नाही या जगात. म्हणून आयुष्यात कोणीतरी मन मोकळं करणारी व्यक्ती आपल्या जवळ असली पाहिजे, हे कधी लक्षात ठेवा. कारण वामन बुवांची परिस्थिती तशी झाली होती. हे वामन बुवा स्वामींच्या चरणी सतत सेवा करत होते, पण एकांतात जास्त असत असे, मनातलं मन कधी मोकळं करत नव्हते. ही वामन बुवांची परिस्थिती होती. म्हणून ते गाणगापूरला स्वामींची नजर चुकून गेले होते. गाणगापूरला आले, आता थोड्या अंतरावर गाणगापूर असेल, आणि हे वामन बुवा गाणगापूरला जात असताना आता दत्ताचं दर्शन घेणार या भावामध्ये होते. आणि त्या दिवसामध्ये पाऊस खूप चाललेला होता. भाद्रपदाचा महिना असल्यामुळे गाणगापूरमध्ये पावसाची खूप जोरदार पाऊस चालू होता आणि अशाच्या चिखल झालेला होता. वामन बुवा आपल्या नामस्मरणात होते, गाणगापूरला पोहोचणार. महाराजांनी सांगितलं तसं काही घडत नाहीये, मी गाणगापूरला पोहोचतोय या आनंदात होते. आणि तेवढ्याच वेळात त्यांचा पाय घसरला आणि एका ठिकाणी गाळ होता, त्या गाळात जाऊन वामन बुवा पडले. आता तो गाळ इतका होता, वामन बुवा त्याच्यात फसू लागले होते, पाय त्यांना हलवता येत नव्हते. त्या गाळामध्ये फसत असताना ते छातीपर्यंत त्यांचा गाळ येऊन लागलेला होता. आणि मनामध्ये आता आठवण झाली होती, स्वामी महाराज बोलले होते, का जातो गाणगापुरात, चिखलात फसशी. आता मी चिखलात फसलेलो आहे. विचार करत होता आणि हळूहळू गाळामध्ये चालले होते, प्रयत्न करत होते आणि तो गाळ नाका तोंडापर्यंत आला. आणि तेव्हा मनामध्ये आठवलं, मी माझ्या गुरुचा धावा केला पाहिजे, माझा गुरुच मला इथून वाचू शकतो. अशा याच्या चिखल तोंडामध्ये शिरत होता आणि गाळ तोंडातून बाहेर पडत होता. आणि अशा वेळेस त्यांना स्वामींची आठवण झाली. स्वामींना आवाज द्यायला सुरुवात केली, स्वामी वाचवा, स्वामी हा तुमचा वामण्या गाळामध्ये अडकलेला आहे, थोड्या वेळात त्याचा जीव जाणार आहे स्वामी. आणि स्वामींचा धावा सुरू झाला आणि स्वामींबद्दलचं प्रेम निर्माण झालं. जेव्हा गुरुबद्दल मनापासून प्रेम निर्माण होतो तो गुरु येतो. फक्त अंतःकरणापासून त्याचा आवाज निघाला पाहिजे आणि अंतःकरणापासून जी हाक जर गुरुला दिली तर तो गुरु येतो, त्या भक्तासाठी येत असतो. फक्त तिथं श्रद्धा आणि विश्वास असला पाहिजे. तो वामन बुवांचा होता. आणि इकडे स्वामी महाराज बसलेले होते, हसत होते. फक्त स्वामींनी हात आपला उंच केला आणि ह्या वामन बुवांना असं कोणीतरी जाणवतंय, कोणीतरी हात धरून आपल्याला ओढतंय. आणि थोड्याच वेळात वामन बुवांना काठावर आणून सोडलेलं होतं. वामन बुवा चारी बाजूला बघत होते, आजूबाजूला कोणी दिसत नाहीये, डोळे भरून आलेले होते की हा स्पर्श कुणाचा आहे.
त्यांना स्पर्श जाणवत नव्हता, फक्त कुणीतरी आपला हात धरलेला एवढं आठवतंय. आणि त्यांना जाणवलं माझा ब्रह्मांड नायक माझ्यासाठी अक्कलकोट सोडून ह्या गाणगापुरात माझ्यासाठी आलेला आहे. डोळे भरून आलेले होते. आणि तसेच ते संगमावर आले, स्नान करू लागले. संगमावर स्नान करता करता त्या स्नान करता करता ती खोली एवढी वाढली होती, पाण्याचं वाढीव एवढी झाली होती का वामनबुवा त्याच्यात बुडून चालले होते. नाका तोंडापर्यंत पाणी आलं. तिथं परत स्वामींची आठवण झाली, अरे तू पाण्यात बुडशी ना, आता पाण्यात बुडतोय. परत स्वामींचा धावा चालू केला आणि परत तो स्पर्श जाणवला आणि वामनबुवा काठावर येऊन बसलेले होते. आता गुरुची व्याकुळता निर्माण झालेली होती. संगमावर दत्त महाराजांचं दर्शन घेतलं, पारायण केलं, पण ओढ गुरुची होती. आणि एकदा जर माणसाला आयुष्यात गुरुची ओढ लागली ना, ती स्वस्थ कधीच बसू देत नाही. ती त्याला त्याच्या गुरुपर्यंत पोहोचवते. ही गुरुची ओढ असते. कारण गुरुवरचं प्रेम हे फार वेगळं असतं. हे वामन बुवांना आता जाणून चुकलं होतं. ते वामन बुवा आता गुरुच्या ओढीने केव्हा अक्कलकोटला जाईल असं त्यांना होऊन गेलेलं होतं. आणि वामन बुवा काही दिवसामध्ये अक्कलकोटला आले. आणि अक्कलकोटला आल्यावर केव्हा दर्शन माझ्या गुरूंचं घेणार असा मनामध्ये भाव निर्माण केला. आणि त्यांना कळून चुकलं की स्वामी चार दिवस राजवाड्यामध्ये गेले. वामन बुवा तिथंच उदास झाले. वटवृक्षाच्या छायेमध्ये रोज स्वामींची वाट बघत होते वामन बुवा. माझे गुरु स्वामी केव्हा येणार, मी केव्हा दर्शन घेणार? आणि रोज रडत बसत होते. जिथं स्वामींची गादी होती त्याच्यावर डोकं ठेवून रोज रडत होते, स्वामी मी चुकलो, तुम्हाला सोडून मी गाणगापूरला गेलो, तुम्ही नाही सांगितलं, तुम्ही माझ्याजवळ असताना मी चुकलो स्वामी. आणि क्षमा मागत होते, प्रायश्चित करत होते. चार दिवस वामन बुवा त्या गादीवरून हलले नव्हते, तिथंच बसलेले होते. स्वामींना ह्या वामन बुवांची कीव आली, दया आली आणि राजवाड्यातून ते दुसऱ्या दिवशी चालते झाले आणि वामन बुवाकडे आले. वामन बुवा रडत होते, डोळ्यातून आसू पडत होते आणि त्यांना असं जाणून चुकलं होतं, स्वामी आता चार दिवस येणार नाही, मी चार दिवस अन्नाचा एक कण घेणार नाही, हे त्यांच्या मनामध्ये जाणून चुकलं होतं. आणि तेवढ्याच वेळात स्वामी महाराज मागे येऊन उभे राहताय, त्यांच्या डोक्यावर स्पर्श करताय. तो आनंद त्या लहरी त्या वामनबुवांना जाणवल्या आणि त्यांनी मान वर केली, तो साक्षात ब्रह्मांड नायक मागे येऊन उभा आहे. त्यांच्याकडे बघितल्यावर हात जोडताय वामनबुवा, डोळे भरताय आणि स्वामींचे चरण घट्ट पकडताय. स्वामी सांगतात, अरे आम्हाला सोडून जाऊ नकोस, आमच्या जवळ राहा, आमची सेवा कर. वामनबुवा त्यावेळेस तीन महिने स्वामींजवळ राहिले आणि विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी स्वतःच्या हाताने स्वामींच्या मुखामध्ये पुरणपोळी भरवली आणि स्वामींनी त्यावेळेस वामनबुवांना जवळ घेतलं आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.
ही गुरुची ओढ.